Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भाळवणीत शोभेच्या दारूच्या कारखान्यात भीषण स्फोट, दोघेजण गंभीर जखमी, घटनास्थळी पळापळ, 5 किलोमीटरचा परिसर हादरला.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे मुल्ला फायरवर्क्स या शोभेच्या दारूच्या कारखान्यात आज सकाळी 10 वाजता शोभेच्या दारूचा मोठा शक्तिशाली स्फोट झाला. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की याच्या आवाजानं भाळवणी गाव व त्याच्यापासून 5 किलोमीटरची जमीन हादरली. अनेक गाड्यांच्या काचांना तडे गेले, तर गावातील घरामध्ये असणारी कपाटातील सर्व भांडी खाली पडली. यामध्ये दोघे जण गंभीर जखमी झाले. अबताब मनसूर मुल्ला व अमीन मुल्ला हे दोघे जण गंभीररित्या जखमी झालेल्या लोकांची नाव आहेत. घटनास्थळावरून मदतीसाठी अनेक लोक धावून गेले, मात्र अचानकच हा स्फोट झाल्यानं परिसर हादरलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.